ओझर नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक येत्या दोन डिसेंबरला होणार आहे. दोन डिसेंबरला मतदान आणि तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. ओझर नगर परिषद निवडणुकीत माघारीनंतर नगराध्यक्षपदासाठी सात उमेदवार रिंगणात राहिले आहेत. एकूण सहा उमेदवारांनी माघार घेतली, तर नगरसेवक पदासाठी पंचावन्न उमेदवारांनी माघार घेतली असून आता सत्तावीस जागांसाठी एकशे सोळा उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. सर्वच पक्षांचा प्रचार हा जोरदार सुरू झालेला आहे. आज सुपर संडे म्हणावे लागेल, कारण आज सर्वच पक्षांचा प्रचार जोरदार सुरू होता. ओझर परिसरामध्ये वॉर्ड क्रमांक दहामध्ये भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांनी गणेशनगर, दत्तनगर मधील मतदारांच्या घरोघरी जाऊन भेटी घेतल्या. या प्रचारामध्ये महिला भगिनी देखील मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या.
नमस्कार, प्रभाग क्रमांक दहा मधनं मी रुपाली अ, सचिन आढाव अ, आणि निलेश दादा चौरे आणि नगराध्यक्षपदासाठी अनिताताई घेगडमल, आम्ही तिघं पण बी जे पीकडनं उमेदवारी अ, व्यक्त करतोय. तर सगळ्यांनी कमळाला निवडून द्यायचंय. विकास हाच आमचा ध्यास आहे. तर सगळ्यांनी कमळ तीनदा दाबायचा आहे आणि भरघोस मतांनी आम्हाला विजयी करायचं आहे.
नमस्कार, मी दीपाली निकम, निलेशची बहीण आहे. निलेश सुखदेव चौरे यांना कमळ ह्या बटन ब- कमळ ह्या चिन्हापुढे बटन दाबून आणि रुपाली सचिन आढाव ह्या दोघांना कमळ हे अनिता घेगडमल यांना अ, अध्यक्षपदासाठी बटन दाबून तुम्ही तिघांनाही विजयी करा आणि
प्रभाग क्रमांक दहा ओझर नगरपरिषद पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस आपल्या नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहे अनिताताई आणि निलेश दादा आणि तसंच आपली लाडकी रुपालीताई या तिघांनाही आपण निवडून द्यायचं आहे आणि विकासाची संधी द्यायची आहे. एकच ध्यास, कमळाला साथ, तुमची साथ, एकच लक्ष, कमळ आमचा पक्ष. धन्यवाद.
कमळाला मतदान म्हणजे विकासाला मतदान.